राम राम मंडळी मंडळी भव्य दिव्य चौपनचं मैदान, महाराष्ट्र केसरी आटपाडी सांगली. तर मित्रांनो, हे खरंच भव्य दिव्य असं मैदान आहे. रोख रक्कमसुद्धा महाराष्ट्रात सर्वात जास्त आहे, म्हणजे सर्वात जास्त रकमेचं मैदान आणि लढतीसुद्धा सर्वात टॉप याच मैदानात. प्रत्येक सेमीमध्ये एक टॉपची लढत आहे. तर मित्रांनो, अशीच लढत आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये पाहायला मिळते. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरती आपल्याला राजधानी एक्सप्रेस बलमा पाहताना पाहायला मिळेल. तसेच सेमी क्रमांक चारमध्ये त्याच्या शेजारी तास क्रमांक दोनवरती पिस्टन बावीस अकरा आणि मानगच वादळ ही गाडी आपल्याला पाहायला मिळेल. खरंच मित्रांनो, ही एक टॉपची लढत पाहायला मिळणार आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहेच पिस्टन बावीस अकरा आणि वादळचं स्पीड काय आहे. कटफळ केसरीच्या मैदानात सुद्धा पाहिलेच, तिन्ही फेऱ्या ते निर्विवाद वर्चस्व केलं होतं आणि आजच्या मैदानात सुद्धा सुद्धा गटाला निर्विवाद वर्चस्व करत सेमीसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, टॉपची लढत बलमा वर्सेस पिस्टन बावीस अकरा आणि त्यासोबत असणार आहे वादळ. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या लढतीत कोण विजयी होईल, या लढतीत बाजी कोण मारेल, कमेंट करून नक्की सांगा. तर सेमी क्रमांक चारमध्ये धावणाऱ्या सर्वच गाड्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. साथ मग भेटूया पुन्हा एकदा भन्नाट अशा नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह.